प्राध्यापक विठ्ठल कांगणे सर आणि एक रविराज साबळे शेतकऱ्याचे कैर कैवारी यांचे एक डॅशिंग असे विचार व्हिडिओ विचाराचे व्हिडिओ सोशल मीडियावर येत असतात. आजचा प्राध्यापक विठ्ठल कांगणे यांचा व्हिडिओचा संदर्भ होता की या महाराष्ट्राचा भ्रष्टाचाराच्या बाबतीत देशामध्ये अव्वल क्रमांक सलग तीन वर्षापासून अव्वल क्रमांक येत आहे. पुण्याचा शहराच्या बाबतीत शहराच्या एक नंबर येत आहे. आता याच्यावर विठ्ठल कांगणे सरांनी मुख्यमंत्र्यांना आव्हान केलं आहे, काही त्याचं सविस्तर वर्णन केलं आहे. तरी हे जे विचारवंत आहेत यांना सुचवू श आम्ही सुचवतो, सैनिक समाज पार्टीच्या माध्यमातून सुचवतो की यांना टार्गेट करून, यांच्यावर टीका करून, यांच्या भ्रष्टाचारी प्रवृत्तीला उजागर करून, जसे की आमचे शिवराम पाटील जळगावचे, अंजली दमानिया हे ओरडतात, त्यांना एक्सपोज करतात, परंतु त्याचा काही परिणाम त्यांच्यावर होत नाही. मग ह्या सगळ्याचा अभ्यास करून सैनिक समाज पार्टीने उपाय सुचवलेला आहे. सैनिक समाज पार्टी ही राजकीय पक्ष आहे आणि नोंदणीकृत पक्ष आहे, राष्ट्रीयकृत पक्ष आहे आणि सैनिक समाज पार्टीने सुचवलं आहे की याच्यावर उपाय, याची तक्रार फक्त आम समाजातल्या नागरिकांनाच करण्याची आवश्यक करणे नागरिकाकडे करावी अशी सूचना केलेली आहे. सैनिक समाज पार्टीमार्फत ही सूचना याच्यासाठी केली आहे की सर्वाधिकार हे सैनिक समाज पार्टीच्या विचारधारेतून मतदाराला आहेत. मतदारांनी त्याचं दखल घेतली पाहिजे आणि मतदारांनी दखल घेत चालले आहेत, कारण या लोकांना यांच्यामध्ये नव्वद टक्के भ्रष्टाचारी आहेत. मग यांना जर टीका करून एक्सपोज करून काही होत नसेल तर यांना सत्तेमधून बाहेर काढायलाच पाहिजे आणि त्याचा उपाय मतदारांनी केलेला आहे. सैनिक समाज पार्टीच्या आयडिओलॉजी बरोबर येऊन उपाय सुचवला आणि तो मान्य केला आहे. कारण तुकाराम डफळ यांनासुद्धा तिसऱ्या क्रमांकाचं मतदान दिलं होतं. त्याचप्रमाणे आत्ताच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये सैनिक समाज पार्टीच्या उमेदवारांना अल्प खर्चात निवडून देण्याचं तय हो गया आहे, निश्चित झालं आहे. कारण यांच्या ज्या पापाची फळं आहेत ते त्यांना मिळालीच पाहिजे. त्यांच्या पापाचा घडा भरलेला आहे. त्यामुळे सैनिक समाज पार्टीने जो उपाय सुचवला आहे हाच एक रामबाण उपाय आहे. त्यामुळे हे भ्रष्टाचारी असतील प्रवृत्तीचे वंशवादी यांना, गुंड प्रवृत्तीच्यांना फक्त मतदार राजाच शिक्षा देऊ शकतो आणि ती शिक्षा म्हणजे यांना सत्तेबाहेर करणं. यापुढे कोणत्याही भ्रष्टाचारी गुंड प्रवृत्तीच्या उमेदवाराला अजिबात निवडून द्यायचं नाही असं सैनिक समाज पार्टीच्या माध्यमातून आम समाजातील मतदारांनी ठरवून टाकलं आहे. मतदार राजा सुज्ञ आहे आणि ते स्वतः पुढे आलेलं आहे. कारण सैनिक समाज पार्टीमार्फत निवडून येणं अगदी सोपं काम आहे, स्वस्त काम आहे. अल्प खर्चात तुम्ही आमदार, खासदार, मंत्री, नगरसेवक होऊ शकता. हे आम समाजातील नागरिकांना पटत चाललं आहे. त्यामुळे ह्या दोन विचारवंतांना च्या व्हिडिओचा परामर्श घेऊन हा व्हिडिओ बनवला आहे आणि मतदारांना संघटित करण्याचं काम सुरू झालेलं आहे. त्यामुळे याचा प्रत्यय येणार आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूकमध्ये प्रत्यय येणार आहे. त्यामुळे सर्व सुज्ञ मतदारांचे धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.